वडगाव गुप्ता येथे 595 गट नंबर, यामध्ये 50 ते 60 वर्षापासून मागासवर्गीय कुटुंब इथं राहत आहे. इथल्या असणाऱ्या ग्रामपंचायतने त्यांना वीज वीज बिल दिलेले आहे, पाणीपट्टी दिलेली आहे आणि मूळ ते धारक आहेत इथल्या ह्या जमिनीचे, ते मूळ मालक आहेत. ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने त्यांना जमीन दिली, आज 60 वर्षापासून ते इथं राहतात. त्यांच्याकडं आज न्यायप्रविष्ट आज केस चालू आहे, मंत्रालयात सुद्धा केस चालू आहे. आणि हे सगळं असताना आज प्रशासन हुकुमशाहीच्या पद्धतीने हे काम करू राहिले. याच्या मागं कोण सूत्रधार आहेत? या गोरगरीब जनतेला रोडवर आणायचं, त्यांचे घरं पाडायचे. अतिक्रमणाला आमचा विरोध नाही आहे, अतिक्रमण निघलं पाहिजे, पण इथं अतिक्रमण नाही आहे, त्याचा पुरावा आमच्याकडे आहे. आम्ही प्रांत साहेबाला विनंती केली, साहेब 8 दिवसाचा आम्हाला वेळ द्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही शहानिशा करा, काही जमीन खरंच कोणाची. जर 595 गट नंबरमध्ये ही जर अतिक्रमण असेल तर शेजारची बिल्डिंग दाखवा पुढली.
वरची, तर ही बिल्डिंग कोणत्या गटात आहे? ती अतिक्रमणमध्ये नाही दिसत का यांना? म्हणजे फक्त गरिबाचे हाल करायचे आणि श्रीमंताला झाकवायचं. आज या कुटुंबावर अक्षरशः इथं 100-150 घरं आहेत. या कुटुंबाने जायचं कुठं, राहायचं कुठं? अनाथ प्रशासन हुकुमशाही पद्धतीने हे अतिक्रमण करू राहिले आणि अचानक येऊन यांनी हा हल्ला केलेला आहे. माझी या प्रशासनाला विनंती, हे अतिक्रमण थांबलं पाहिजे, अन्यथा आमच्या स्वाभिमानी RPI Republican पक्षाच्या वतीने तहसीलदार साहेब यांना आम्ही कोर्टामध्ये उभा करू आणि येत्या 8 दिवसामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणे आंदोलन करू. याची नोंद या प्रशासनाने घ्यायची. <clears throat> मला पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती का यांनी सुद्धा गोरगरिबावर हात उचलू नयेत. आमच्या 2-3 महिला होत्या, त्यांना मारहाण झाली. तुम्ही जर ज्या JCBने काढितात ते महिला सुद्धा बघा ना तिथं, त्या महिलांना सुद्धा मार आहे. मग तुम्ही अतिक्रमण काढायला आले का या मागासवर्गीय समाजाला मारायला आला तिथं? याच्या सर्वस्वी जबाबदार प्रांत असतील, यांनी ही नोंद घ्यायची. आणि जर हे प्रकरण यांनी असं चालू ठेवलं तर यांच्यावर आम्ही बिन कायदेशीर आमच्या मार्गाने जाऊ, कारण आम्ही कायद्याने आज 50 वर्षापासून केस चालित होत, कोर्टात न्यायप्रविष्ट केस आहे, तरी सुद्धा प्रांत साहेब म्हणतात का तुमच्या केस असेल तर आम्हाला सांगू नका, डायरेक्ट बोलला. परत मी एकदा विनंती करतो का हे अतिक्रमण थांबवण्यात यावं. हे अतिक्रमण नाही आहे, हे मूळ मालक आहे तिथले आणि या मूळ मालकावर अशी हुकुमशाही या भारत देशामध्ये चालणार नाही. ही लोकशाही आहे, लोकशाहीच्या पद्धतीनेच आम्ही काम करतो, पण प्रशासनाने आता हे थांबून घेतलं पाहिजे. धन्यवाद.
मी वडगाव गुप्ता सरपंच विजयराव शेवाळे. आज अचानक म्हणजे कुठलीही कल्पना नसताना आज अचानक अतिक्रमण काढण्याची मोहीम यांनी हाती घेतली. 7 दिवसापूर्वी जरी नोटीस दिल्या असेल तरी त्याची अंमलबजावणी यांनी त्यांना अर्ज केलेले होते का याची शहानिशा करा आणि सगळ्याचा विचार करून इथं सर्व गोरगरीब पारधी समाज व इतर मागासवर्गीय समाज सगळा जवळपास 50-60 वर्षापासून इथं राहतोय. त्यांना ग्रामपंचायतनी पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था दिलेली आहे आणि आज रोजी त्यांना राहायला कुठेही जागा नाही. पण ते हे सगळ्या गोष्टी करताना यांना आता आज सकाळी जर अतिक्रमण आलं त्यावेळेस आम्ही त्यांना विनंती केली की ठीक आहे, तुम्ही म्हणताय अतिक्रमण आहे, ह्या अतिक्रमणाला आम्हाला काहीतरी मुदत द्या.
याला कमीत कमी 8-15 दिवस थोडंसं आम्हाला मुदत द्या. मग त्याच्यावर तुम्ही जे असेल ती कारवाई, आम्ही पण तुम्हाला सांगतो की आम्ही कोर्टात जाणार आहेत हे बी सांगतो. आणि याला सर्वश्री जबाबदार हे सरकारी अधिकारी असतील हे आज सगळ्याच्या समोर मी जाहीर सांगतो. आणि ही जे करतात हे अतिशय अत्याचार आणि गोरगरिबावर अन्याय केल्यासारखी घटना आहे आणि ही दुर्दैवी घटना आहे. तरी सुद्धा शासनाने याचा 100% विचार करून ह्या गोरगरिबाला, जनतेला ह्या जागेवर ठेवलं पाहिजे अशी एक विनंती करतो आणि थांबतो.